डॉक्टर्स मित्रांना मी जेव्हा थेरपी करायला लागले तर ते म्हणतात की अरे खरंच म्हणजे मॅजिक, म्हणजे तुझ्या हातात जादू आहे, अशा पद्धतीने ते म्हणायला लागले. मसाज म्हणजे रगडणं, जोरात प्रेशर असलं पाहिजे तर तो मसाज, किंवा हळूवारपणे मसाज म्हणजे पॅम्परिंग केलं पाहिजे, असे बरेच अनेक नानाविध ग गैरसमज असतात.
हम्म. हम्म.
massagetherapy कोणासाठी, तर एक तर सर्वात जे कंटिन्युअसली बसून काम करतात, स्क्रीन टाईम ज्यांचा जास्त आहे ते, स्पोर्ट्स खेळाडू कंटिन्युअसली हे करतात तेव्हा स्पोर्ट इंजुरी व्हायची शक्यता असते अशा अशांना.
हम्म.
त्यानंतर वयोवृद्ध, आता माझ्याकडे सत्तर आणि ऐंशीच्या टप्प्यातले बरेच माझे क्लायंट आहेत की ते चार पाच दिवसाच्या सलग घेतात आणि परत गॅप घेतात, परत चार पाच दिवस करतात.
नमस्कार, तुम्ही ऐकत आहात A Bit Different podcast, where we dive into stories and ideas that make us think a bit differently. मी आहे तुमचा होस्ट धनेश कुलकर्णी. आजचा आपला एपिसोड आहे स्पर्श, विज्ञान आणि ट्रान्सफॉर्मेशनच्या अनोख्या प्रवासावर. आपल्यासोबत आहेत संदीप कुलकर्णी, एक अनुभवी थेरपिस्ट ज्यांनी सुजोक, पंचकर्म, spatherapy सारख्या हिलिंग मोडॅलिटीज मध्ये प्रचंड अनुभव घेतला आहे. What really happens when touch meet intention? जिथे दुखतं तिथे कारण नसतं असं म्हणतात, पण त्यामागचं सायन्स काय आहे या सगळ्या गोष्टी उलगडणार आहोत आजच्या हिलिंग स्पर्शाच्या संवादात. So take a deep breath and let's begin. Sir, massagetherapy he relaxation आहे की ट्रान्सफॉर्मेशन, दोघात फरक काय?
येस, रिलॅक्सेशन ही पहिली स्टेप आहे. रिलॅक्सेशन पहिली स्टेप आहे की ज्यामध्ये क्लायंटला अनुभवता येतं की मसल्स आपले रिलॅक्स झाले आहेत का नाही, स्पर्शाने, अनुभवाने, रेंज ऑफ मोशनने. अर्थात तसं प्रत्येक ह्याच्या वेळेस मी क्लायंटला सांगतो, नवीन क्लायंटला, की हा फरक बघा कसा आहे. एखादा हाताचा मसाज झाला, डाव्या हाताचा मसाज झाला की टच करून बघायला सांगतो, आणि उजव्या हाताचा व्हायचा असतो तर त्याला आपण टच करून सांगायचं, तर त्याला लक्षात येतं की मसाजमुळे हा भाग स्मूथ झालेला आहे आणि दुसरा कडक आहे, ते स्वतःहून सांगतात. त्यानंतर हालचाली करायला सांगतो, त्या हालचालीद्वारे त्यांना लक्षात येतं आणि फिलिंगवर तरी सांगतातच की काही न करता मला आता हलकं जाणवायला लागला, अशा पद्धतीने.
हम्म.
तर मग ट्रान्सफॉर्मेशन हे त्यांच्या पद्धतीने, म्हणजे क्लायंटच्या पर्स्पेक्टिव्हनी एक प्रकारे त्यांना वाटते की अरे हो खूपच छान ट्रान्सफॉर्मेशन त्यांना फील होतं, आणि एक्झॅक्ट असंच होणं गरजेचं आहे.
हम्म.
मसाज म्हणजे किंवा touchheal थेरपी जेव्हा आपण म्हणतो तर ह्यामध्ये हेच अपेक्षित आहे की मसलचा थकवा गेलेला अनुभवता आला पाहिजे क्लायंटला, नाहीतर ती नुसती फसवणूक असेल मसाजच्या नावाने.
ओके. मसाज एक मॅजिक सारखं वर्क करतं असं म्हणतात का? ह्याच्या मागं खरंच डीप सायन्स आहे? तुमचं कसं आहे का, तुमचं काय मत आहे?
येस, मसाज योग्य पद्धतीने मसाज जर केला तर त्याचे नक्कीच रिझल्ट क्लायंटला अनुभवायला येतात किंवा आरोग्य साधकाला अनुभवायला मिळतात. त्यामुळे तरी तो अनुभवतो सुद्धा, जसं मी मगाशीच्या प्रश्नामध्ये त्याचं उत्तर दिलं.
की मग तो त्या बाजूनी तो मॅजिक वगैरे जो भाग आहे तो क्लायंट खुश होऊन तो ते ते त्याची अनुभूती, त्याचे शब्द आहेत. मग बरेच जण वेगवेगळे शब्द देतात, जादू आहे, जादू आहे तुझ्या हातात, किंवा म्हणतात की अरे तू काय करू, एकदम मला हेच केलं की आत्ताच मी जन्म घेतलाय, आताच असं असं फील येतोय. ती त्यांचे ते अनुभव आहेत, त्यांचे अनुभूती आहेत. अर्थात त्यांना खूप छान वाटलेलं असतं आणि तो जो इम्पॅक्ट झालेला असतो तो शरीर आणि मनावर डीपर लेअरला झालेला असतो. आणि जेवढं स्ट्रेस असतं ते स्ट्रेस पण रिलीज होतं की त्यामुळे त्यांना ते खुश होऊन तसं ते संबोधतात.
ओके.
अर्थात हे मसाज म्हणजे एक शास्त्र आणि कला याचा संगम आहे.
पेन जिथे असतो पण तिथंच ते कारण नसतं, हे स्टेटमेंट किती व्हॅलिड आहे?
हां, अर्थात काही गोष्टी काही गोष्टींनी पेन होतं, म्हणजे शारीरिक तुमच्या पोश्चरमुळे असेल किंवा तुम्हाला मसल्स एखादा आखडलेला असेल किंवा कमी हालचाली असल्यामुळे किंवा एखाद्या काही ॲक्सिडेंटल पण होऊ शकतो, फोर्सफुली काही ॲक्शन घेतल्यामुळे पेन होऊ शकतो किंवा मार लागण्यामुळे, जखम असल्यामुळे. तर तो प्रत्येक पेन हा काय आहे त्याचं कारण हे ओळखणं गरजेचं आहे. मसाज करताना जो पेन होतो तर काही पेन काही ट्रिगर पॉईंट असतात आपल्या बॉडीमध्ये त्यामध्ये, तर तो मी ते आणि पण ते ट्रिगर पॉईंट दाबताना क्लायंटला आधीच सांगितलेलं असतं की या ठिकाणी तुम्हाला पेन होईल. आणि काही पेन असे असतात की तिथे जस्ट हात गेला तरच दुखतो. ते म्हणतात की आधी नव्हतं, तुम्ही हात लावल्यावर ते आता दुखायला लागलं. तर अर्थात ते मसलचा एक थोडाफार काही सोरनेस वगैरे तो आलेला असतो. आणि काही ॲक्युप्रेशर पॉईंट असतात की जे पेनफुल थोडा वेळ असतात, पण एकदा ब्लड सर्क्युलेशन फ्लो जसं जसं होतो तसं तसे ते पॉईंट आणि वेदना जातात, ते ते टेम्पररी असतात काही पॉईंट्स.
क्लायंटशी बोलत नाहीत, मग त्यांच्याशी थेरपी देताना तुम्ही कसं करता डील?
येस, क्लायंट जे बोलत नाही त्यांच्याकडनं माहिती घेणं हे खूप मोठं म्हणजे मोठं कार्य, महत्त्वाचं कार्य आहे. कारण इंजुरी झालेली असती किंवा काही ऑपरेशन झालेलं असतं, त्यानंतर काही मुवमेंट्स रिस्ट्रिक्ट रिस्ट्रिक्टेड असतात किंवा काही इम्प्लांट बसवलेले असतात. तर अशा केसमध्ये सर्जरी असेल, सर्जरी झाली असेल तर खूप काळजीपूर्वक करावं लागतं. ते इम्प्लांट वगैरे बसवलं असेल तो एरियात मसाज केलेला ते सह त्यांना सहन होत नाही किंवा स तो तात्पुरतं बरं वाटतं त्यांना, पण नंतर त्रास होतो. तर अशा वेळेस कधीही काय म्हणतात त्याला, क्लायंटनी पण थेरपी करायच्या आधी स्वतःहून सांगितलं पाहिजे आणि अर्थात थेरपिस्टनी पण विचारलं पाहिजे. आणि विचारणं हे गरजेचंच आहे, जरी आपल्याला माहीत असो नसो, रिपीटेडली असेल तरी चांगलं आहे. लक्षात ठेवून त्या गोष्टी थेरपी केली पाहिजे. आणि थ्रू आउट massagetherapy करताना आपण थेरपिस्टनी प्रश्न विचारून थेरपी केली पाहिजे.
Okay.
Yes, for precaution.
हातात हिलिंग पॉवर असते ह्याच्यावर तुमचा विश्वास होता का अनुभवातून आला?
हां, अनुभवातून आला. कारण जसं पर्सनली मला massagetherapy या पंचकर्मा कोर्स आणि या रिलेटेड जेव्हा जेव्हा कोर्स मी करत गेलो, ॲक्युप्रेशर वगैरे, योग शिक्षक किंवा अशा या रिलेटेड कोर्सेस मी काही करत गेलो, सर्टिफिकेशन कोर्सेस, तर त्याच्यानंतर हे लक्षात आलं की लोकांना गुण त्याचा यायला लागला. ते बरं पहिल्यांदा सुरुवात इथून झाली की हां छान करतोय, छान वाटतंय.
हम्म.
त्यानंतर ना काही माझ्या डॉक्टर्स मित्रांना मी ज्या थेरपी करायला लागले तर ते म्हणतात की अरे खरंच म्हणजे मॅजिक, म्हणजे तुझ्या हातात जादू आहे, अशा पद्धतीने ते म्हणायला लागले. तर याचं कारण हेच होतं की की मसाज जो मी करत होतो त्या पद्धतीने तो पर्पज सॉल्व्ह होता, मसाज ऑब्जेक्टिव्ह पर्पज सॉल्व्ह होत होता. आणि मसाजचा एकमेवच उद्देश आहे की शरीरावरचा थकवा, ताण दूर होतो. आणि अर्थात मग शरीर आणि मन हे साधर्म्य आहेच, म्हणजे यामध्ये एक तादात्म्य आहेच आहे, त्यामुळे त्याचा मनावर पण जो इम्पॅक्ट होतो तो खूप तो शब्दात सांगता येत नाही. त्यामुळे मग एक चांगल्या पद्धतीने तो रोल निभावला जात होता.
ओके. व एनर्जी ब्लॉकेजेस जे निघतात ते कसं?
एनर्जी ब्लॉकेज एक एक मानसिक भावना आणि विचार या याद्वारे पण मनाच्या लेवलला तयार होतात. मग त्याचा असर तो शरीरावर शरीरावर पण जाणवतो. शरीरामध्ये पण आपलं खानपान म्हणजे आहार विहार किंवा लॅक ऑफ एक्सरसाइज अशा गोष्टीमुळे पण ते ब्लॉकेज तयार होतात. म्हणजे ते एनर्जीचा प्रभाव कधी किंवा मग एनर्जी किंवा संतुलन जे म्हणतो आपण ayurveda मध्ये, डॉक्टर आयुर्वेदिक डॉक्टर म्हणतात की वात वाढलाय, पित्त वाढलंय किंवा कफ वाढलाय, हे जे त्रिदोष आहेत त्यामध्ये पण इम्बॅलन्समुळे पण एनर्जी ब्लॉक होतात. पण अर्थात इथे मसाजमध्ये फक्त जर आपण विचार केला, फक्त शरीराचा जर विचार केला तर काही काही ठिकाणी त्याचा ब्लॉकेज झालेल्याचं जे आहे तर ते काही प्रमाणात दूर होतात. आणि खास करून पोटाचा मसाज करताना जर बघितलं तर पोटाचा मसाज करताना तर काय म्हणतात त्याला, गॅसेसचा जर त्रास असेल तर ते लगेच तिथे मात्र तीव्रतेने ते जाणवतं पोटाच्या, म्हणजे जसं डाव्या बाजूला नाभीच्या डाव्या डाव्या बाजूला खालच्या त्या ठिकाणी गॅसेसचं जे वाताचं स्थान म्हणतो तिथे पेनफुल भावना क्लायंटला अनुभवायला मिळतात.
ओके.
कारण ते लगेच तिथे लक्षात येतं की मग बऱ्याचदा काही बरीचशी कारणे असतात, जेवणाचा वेळ वेळ असल्यामुळे किंवा त्यानंतर ना तिथे सा साठून असल्यामुळे कॉन्स्टिपेशनचा त्रास असतो, तर बरेच तिथे रिझन्स आहेत त्यामध्ये. मग अशा वेळेस त्यांना सिव्हिअरिटी असल्यामुळे तज्ज्ञांचा सल्ला घ्यायला मी नक्की सांगतो त्या त्या केसमध्ये.
ओके. थेरपिस्ट आणि किंवा रिसिव्हर ह्याच्यामध्ये इंटेन्शन स्ट्रॉंग कोणाचं असलं पाहिजे?
अर्थात पहिल्यांदा रिसिव्हरचं इंटेन्शन स्ट्रॉंग पाहिजे, कारण त्याला जे काही त्याचं त्याचा काही जो उद्देश आहे मसाज घेण्याचा तो तो डिफाईन पाहिजे, क्लिअर पाहिजे, तो कशामुळे आला आहे.
हम्म.
आणि त्यानंतर न जो देणार आहे, गिव्हर आहे, तर अर्थात एक मसाजच्या आधी एक इंटरॅक्शन झालेलं असतं की ऑब्जेक्टिव्ह काय आहे किंवा कशासाठी आपण massagetherapy करतोय वगैरे, तर तिथे एक्सप्लेन केलं जातं.
हम्म.
एकंदरीत एक बॉडी असेसमेंट करून सुरुवातीला बॉडी असेसमेंट केली जाते आणि सांगितलं जातं की कुठं स्टिफनेस, रिजिडनेस आहे, आणि मग त्यांची त्याने जो पेन पॉईंट सांगितलेला आहे त्यानुसार मग त्या भागाला फोकस केला जातो की जिथं सर्वात जास्त गरज आहे.
हम्म.
म्हणजे ब बैठे काम करणाऱ्याला पोश्चरचा प्रॉब्लेम आहे, खांदे असे काढून जर तो बसत असेल आणि त्यांचा म्हणजे scapula around scapula shoulder joint होत असेल किंवा मान अशी आखडते किंवा सतत हे होत असेल तर अपर बॉडी ला फोकस करणं हे गरजेचं आहे, कर्म क्रमप्राप्त आहे.
हम्म.
तर अशा ठिकाणी असं जर इंटेन्शन क्लिअर असेल आणि मग त्याची पण ती मानसिकता झाली असेल तर रिसिव्हरनी पण ते विश्वास ठेवून ते हे केलं पाहिजे, ना की नाही मला सगळीकडेच पाहिजे एकाच वेळेस जे काही टाईम पिरियड आहे सिक्स्टी मिनिट किंवा नाईन्टी मिनिट्समध्ये तर पूर्ण बॉडीच कव्हर झाली पाहिजे, हा जो मनात जर विचार घेतला असेल. किंवा काही काही जण म्हण थेरपी घेताना नवीन पहिल्यांदा क्लायंट जे असतात तर त्यांचं असं असतं की मनात बरेच सारे शंका असतात, बरेच सारे गुगलचं नॉलेज असतं, त्या त्यानंतर असं मस मसाजबद्दलचे वेगवेगळे कन्सेप्शन असतात की मसाज म्हणजे रगडणं, जोरात प्रेशर असलं पाहिजे तर तो मसाज, किंवा हळूवारपणे मसाज म्हणजे पॅम्परिंग केलं पाहिजे, असे बरेच अनेक नानाविध ग गैरसमज असतात.
हम्म. हम्म.
तर अर्थात तर ते एज्युकेट करणं पण एक हा एक तो भाग आहे. त्यामुळं रिसिव्हरला जो रिसिव्हर तो नेहमी काय म्हणतात त्याला थोडं थोडासा एज्युकेट हवा, मसाजबद्दलचा गैरसमज किंवा समज जे आहे ते ते दूर करून त्यांनी समजावून घेऊन ती थेरपी घेतली की तो एक छान रिसीव्ह करू शकतो, हा एक भाग आहे.
ओके. थेरपिस्ट आणि किंवा थेरपी सेंटर चालवणं ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त चॅलेंज कशात आहे?
येस, थेरपी करणं म्हणजे इंडिव्हिज्युअली इंडिव्हिज्युअली थेरपी करणं हे फोकस्ड आहे, एक फोकस भाग आहे. त्यामध्ये कंटिन्युअसली त्या रिपीटेडली थेरपी वगैरे करून पूर्णपणे शरीर म्हणजे प्रकृ म्हणजे कळतं की मसल्समध्ये कुठे स्टिफनेस आहे, काय आहे दिनचर्यामध्ये, आणि तो लगेच तिथले तिथे प्रॉपरली त्याला त्याच्यावर काम करता येतं. त्यानुसार ती क्वालिटी दे देता येते. जे touchheal थेरपीचं जे आपण म्हणतो की जे सार आहे, touchheal थेरपी फोकस जो आहे की मसल्सचा स्टिफनेस, रिजिडनेस आणि नॉट्स हे दूर करणं प्रॉपर टेक्निक वापरून, आणि तो क्लायंटला अनुभवता येतो. जसं तहान लागली, पाणी पिलं तर जो बिफोर आफ्टर फरक आहे असा फरक थेरपीमध्ये जाणवतो, touchheal थेरपीमध्ये जाणवतो.
हम्म.
तर हीच क्रिया थेरपी सेंटर जर चालवायची असेल तर मला अर्थात वेळ हे एक लिमिटेशन आहे, आणि वेळ आणि परत एक थेरपी म्हणजे थेरपी, कारण मी एकटाच किती जणांची थेरपी करू शकतो ना, त्यामुळे मग थेरपिस्ट तसे मला तयार करणं, ट्रेनिंग हा जो एक खूप महत्त्वाचा भाग आहे, ट्रेनिंग करणं आणि त्याच भावनेने आणि त्या टेक्निक्स डिलिव्हर करणं हा हे एक चॅलेंज आहे, पण काय हरकत नाही, ती लवकरच ते पूर्ण होईल.
हम्म. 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 ओके. क्लायंट रिटेन्शनसाठी गो टू मंत्र काय आहे तुमचा?
क्लायंट रिटेन्शनसाठी एकच की क्वालिटी जी आहे ती क्वालिटी कमी नाही करायची, वाढवायची क्वालिटी. म्हणजे त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धती, वेगवेगळ्या टेक्निक वापरायच्या. जसे की आता ऑइल मसाज केले तर ऑइलमध्ये काही बदल, ऋतूनुसार काही बदल केले पाहिजेत, ऑइलमध्ये बदल, त्याच्या आरोमामध्ये बदल, म्हणजे अर्थात ॲस्थेटिक पूर्ण म्हणजे त्याचा ठेवून तेलाचा, त्या गरजेनुसार तेल वापरणं तो एक भाग आहे.
हम्म.
त्यानंतर वेगवेगळ्या टेक्निक्स आहेत, वेगवेगळ्या मसाज पद्धती आहेत. जर हाताने करतो तर काही टूल्सनी मसाज करू शकतो आपण, किंवा पाश्चात्य जर म्हटलं आपण स्पामध्ये जर बघितलं असाल तर किंवा ॲडव्हर्टाईजमध्ये बघितलं असाल तर तुम्ही बांबू मसाज, हॉटस्टोन मसाज हा त्या त्या ऋतूनुसार योग्य आणि प्रकृतीनुसार आपण त्या इंट्रोड्यूस करू शकतो. आणि सर्वात महत्त्वाची आवडती गोष्ट म्हणजे डिस जो भाग आहे डिस्काउंट, कन्सेशन रेट जे म्हणतोय तो आपण देऊ शकतो.
हम्म.
जर कंटिन्युअसली आपल्याकडनं जर क्लायंट घेत असेल, त्याचा विश्वास आपल्यावर जर असेल, सतत तो आपल्यावर हे करतो आणि तो त्याच्या पद्धतीने मी इम्प्लिमेंट पण करतोय की जसे पॅकेज ब बनवले असतात, कस्टमाइज पॅकेज बनवलेले असतात. आणि विशेष म्हणजे क्लायंटला त्याच्या वेळेमध्ये मी थेरपी करतो. अर्थात मी पहिली थेरपी सहाला पण घेऊ शकतो, सकाळी पहाटे सहाला पण घेऊ शकतो आणि रात्री दहा साडेदहाला पण घेऊ शकतो. ती फ्लेक्झिबिलिटी ठेवली आहे. त्यामुळे क्लायंटला हे अपेक्षित आहे की त्यांच्या वेळेमध्ये आलं पाहिजे. फास्ट, बेटर आणि चीपर अशा तीन जे म्हणतो ना सध्याच्या ह्याच्यातले तीन ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर लक्ष देतो.
हम्म. ओके. पुढच्या पाच वर्षातलं विजन काय आहे तुमचं?
पुढच्या पाच वर्षातलं विजन असं असेल की नक्कीच एक सहज सहजपणे एक पाच थेरपी सेंटर तर नक्कीच होतील पूर्णपणे.
हम्म. तुमच्याकडे कुठल्या कुठल्या थेरपी तुम्ही करता होम व्हिजिटमध्ये?
येस, यामध्ये प्रामुख्याने तीन थेरपीज असे मी हे केलेले आहेत. काही टायमिंगवरती हे केलेले आहे. सिक्स्टी मिनिट आणि नाईन्टी मिनिट्समध्ये फुल बॉडी मसाज आहे. त्यानंतर थर्टी मिनिट्सचा अपर बॉडी ठेवलेला आहे आणि थर्टी मिनिट्सचा लोअर बॉडी ठेवलेला आहे. अशा पद्धतीने हे केलं आहे. आणि गरजेनुसार त्यांना अदर काही थेरपी हव्या असतील, जसं म्हणजे मॅग्नेट थेरपी असेल किंवा सीड थेरपी असेल, ते पण तिथे दिल्या जातील. पण जनरली फुल बॉडी मसाज करत असताना क्लायंटला मी मायक्रो एक्सरसाइज किंवा सूक्ष्म हालचाली सांगतो की दैनंदिन ह्याच्यात त्यांनी ते केलं पाहिजे, किंवा बसून काम असेल, बैठं काम असेल तर एक दहा पंधरा मिनिटाच्या इंटरवलनी ते एक्सरसाइज त्यांनी केलं पाहिजे. काही ब्रिथिंग टेक्निक्स सिलेक्टिव्ह त्यांना सांगितले जातात की मध्ये मध्ये तुम्ही करा, जेणेकरून तेवढंच तुमचा म्हणजे रक्तप्रवाह जो आहे त्याला चालना मिळेल सुरळीतपणे, हे सांगितले जातात जनरली त्यांना. आणि हा जर प्रश्न आहे की कुणासाठी massagetherapy कुणासाठी, तर एक तर सर्वात जे कंटिन्युअसली बसून काम करतात, स्क्रीन टाईम ज्यांचा जास्त आहे ते, स्पोर्ट्स खेळाडू कंटिन्युअसली हे करतात तेव्हा स्पोर्ट इंजुरी व्हायची शक्यता असते अशा अशांना.
हम्म.
त्यानंतर वयोवृद्ध, आता माझ्याकडे सत्तर आणि ऐंशीच्या टप्प्यातले बरेच माझे क्लायंट आहेत की ते चार पाच दिवसाच्या सलग घेतात आणि परत गॅप घेतात, परत चार पाच दिवस करतात. अर्थात काही आठवड्याने घेतात, काही महिन्याने घेतात, काही महिन्यात दोनदा घेतात. तर अशा पद्धतीने कस्टमाइज त्याचे पॅकेज पण केलेले असतात, त्यांना पण ते सोयीस्कर जातो आणि त्यांच्या वेळेत त्यांच्या घरी जाऊन ती सेवा पुरवली जाते. त्यानुसार खास करून आता डायबिटीजवाले जे आहेत त्यांना त्यांचा प्रॉब्लेम असतो की रक्तप्रवाह होत नाही किंवा सकाळी उठल्यानंतर न पाय पाय आहेत का नाही असं कळत नाही, पाय झटकावे लागतात, टाचा आपटावे लागतात जमिनीवर, तेव्हा कुठे थोडं हे व्हावं लागतं. तर अशांना तर खूप मसाजने तर खूप छान फायदा होतो. अर्थात गर त्यांना त्यांची जरा गरज वेगळी असते, फ्रिक्वेंटली त्यांना हवं असतं ते, पण वयानुरूप पण ते असतं. तर त्या पद्धतीने पण लोक अप्रोच होतात माझ्याशी.
आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे फ्रिक्वेंट ट्रॅव्हलर असतात किंवा कंटिन्युअसली हेक्टिक शेड्यूल असतं. तर मी पण म्हणजे त्यांना असं म्हणेल की मानसिक विश्रांती तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ज्या काही गोष्टी करता त्यामध्ये मसाज हे एक इन्क्लूड करा. येस, आणखीन एक असं म्हणणं आहे माझं की आता जसं योगाचा प्रचार झाला आहे, सगळेजण एक्सरसाइज करतायत, फिटनेस लेवल म्हणजे आरोग्यप्रेमी वाढत आहेत, तर त्या आरोग्यप्रेमींना पुढे जाऊन मसाज जो हा जो दुर्लक्षित भाग आहे हा दुर्लक्षित भाग आहे त्याची बरेच कारण आहेत, सांगेन मी पुढे. पण हा मसाज हा जो भाग आहे या ह्याच्याकडे हा जो अंग आहे स्वास्थ्याचा स्वास्थ्याचा अंग म्हणेल मी याला, की हे जे पुढे जाऊन ह्याचे खूप महत्त्व वाढणार आहे आणि लोक हे इन्व्हॉल्व करतील. म्हणजे आहार, त्यानंतर व्यायाम आणि योग्य विश्रांती आणि एक मसाज पिरियडिकली एक ते ठरवतील, ॲटलिस्ट महिन्यातनं एकदा जे काय असेल ते.
येस.
आणि जसं म्हणलं की बरेच सारे गैरसमज म्हणलेले की मसाजबद्दलचे गैरसमज आहेत, त्यामुळे आणि आता अवेअरनेसची गरज आहे किंवा सांगावं लागतं अवेअरनेसची गरज आहे, किंवा काही जण पहिल्यांदा बघूत काय आहे म्हणून असं म्हणतात आणि त्यांना लक्षात येतं की अरे मला खूप गरज आहे, ते घेतात. असे क्लायंट आहेत माझ्याकडे की जे काय म्हणतात की आता चाळीशी आली माझी, चाळीशी नंतर आता मला ह्याची गरज आहे, त्यामुळे आपलं एक मेंटेनन्स काहीतरी हवं म्हणून घेतात. तर असे बरेच म्हणजे नवखे हौशे असे सर्वच आहेत.
ओके. मसाज बद्दलचे गैरसमज खूप आहेत लोकांचे, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
बरोबर, मसाजबद्दलचे गैरसमज इतके आहेत की एक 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 मी एक्सप्लेन करतो. मसाज म्हणजे रगडणं, चोळणं, म्हणजे जोरात जोर लावून हे करणं, म्हणजे पैलवानी मसाज नाही, एक्झॅक्टली राईट, कोल्हापुरी म्हणतो जे पैलवानी मसाज जे करतात त्या पद्धतीने प्रत्येक क्लायंट असा नसतो, प्रत्येक क्लायंट हा पैलवान नसतो, तर ती एक तिथे काळजी घेतली पाहिजे.
पैलवानी मसाज.
ह्याच्याने मसल्स इंजुरी, मसल्स फटिगनेस आणि अशी उदाहरणं पण बघण्यात आहेत. तशा पद्धतीने ते खूप घातक आहे, तर ह्याच्यापासून हे केलं पाहिजे. त्यानंतर त्याच्या उलट मसाज म्हणजे पॅम्परिंग. फक्त मसाज करताना त्रास होऊ नये, म्हणजे काही काही क्लायंट मला मजेशीर म्हणजे चेष्टेने म्हणतात की अहो तुम्ही त्रास देताय, म्हणजे असं झालं की पैसे देऊन दुःख विकत घेतोय मी, असं चेष्टेने म्हणतात.
हम्म.
तर अर्थात त्यांना सांगितलं जातं की थोडासा डिस्कम्फर्ट आहे तो मान्य आहे, पण म्हणतात ना विदाऊट पेन नो गेन. तर काही ॲक्युप्रेशर पॉईंट आहे, तिथला स्टिफनेस रिजनेस काढण्यासाठी ते करणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
तो एकदा तो रिलीज झाला की तुम्हालाच लक्षात येतो. म्हणजे काही पॉईंट्समध्ये थेरपी करताना पण त्यांना सांगितलं जातं की नॉट्स आहे बघा, मी एक ते टेन म्हणतो, एक ते टेन वेळेस, वन टू थ्री सेवन होईपर्यंत.
हम्म.
मग नंतर टेन जसं जसं मी सेवनच्या पुढे जातो ना तर दुख ते आऊच काही करत नाही. म्हणजे अर्थात त्यांना म्हणतो आता दुखणं दुखतंय का, नाही हो काहीच दुखत नाही आहे, पहिल्यापेक्षा खूप कमी आहे आणि आता तर काहीच नाही आहे. अर्थात काय की तो स्टिफनेस रिजनेस गेला, ब्लड सर्क्युलेशन तुमचं स्मूथली व्हायला लागतं. जसं आपण म्हणतो की एखाद्या बागेत किंवा आपण पाणी देतो वगैरे तर खडे असतात छोटे छोटे, ती खडे बाजूला एकदा काढली की पाणी कसं स्मूथली सर सगळीकडे मिळतं बागेमध्ये, तर तशाच पद्धतीने आहे रक्तप्रवाहाचं पण.
हम्म.
एकदा तिथला रक्तप्रवाह सुधारला की तिथलं दुखणं बंद होतं, कमी होतं आणि हळूहळू बंद होतं.
ओके. ओके.
त्यानंतर ना असं आहे की मसाजला शास्त्रोक्त मान्यता नाही असं काही जणांना वाटत असेल, तर तसं बिलकुल नाही आहे. शास्त्रोक्त मान्य मान्यता आहे, जगभर याचा प्रसार होत आहे. उलट इंटरनॅशनल लेवलला मसाज चॅम्पियन असोसिएशन्स आहेत काही कंट्रीनुसार, म्हणजे कॅनडा कॅनडामध्ये आहे, त्या सेंट्रल एशियाचा आहे, त्यानंतर थायलंड थायलंडचा आहे.
हम्म.
असे सर्व जे म्हणजे एक एक रिजन्स आहेत त्या रिजन वाईज एक एक त्यांचे त्यांचे ग्रुप बनलेले आहेत, छानपैकी असोसिएशन बनलेलं आहे. इंटरनॅशनल मसाज असोसिएशन जे आहे ते खूप छान पद्धतीने करते, कॉम्पिटिशन भरवतं, वर्ल्ड चॅम्पियनशिप भरवतं की ज्यामध्ये चेअर मसाज आहे, त्यानंतर स्वीडिश मसाज आहेत. एकेका मसाजचे स्पेशलायझेशन घेऊन तिथे पूर्णपणे त्याचं कॉम्पिटिशन घेतलं जातं. जजेस असतात जजेस असतात जजेस अनुभव करणारे पण जजेस असतात आणि छान पद्धतीने मॉनिटर होतात आणि तिथे एक अवॉर्ड दिला जातो त्यानुसार. हे खूप मोटिवेट मोटिवेशनल आहे हे खूपच थेरपिस्टसाठी आमच्यासारख्या.
ओके. आता तुम्ही जे मसाज करता त्याचं पद्धत कशी आहे, तुमची ट्रीटमेंट द्यायची पद्धत, कशा कशा प्रकारचे मसाज तुम्ही देऊ शकता?
राईट. massagetherapy करण्याचा माझ्या तीन तीन चार तीन ते चार पद्धती आहेत. पहिली म्हणजे एक lymphatic drainage massage, deep tissue massage आणि ॲक्युप्रेशर. या तिन्हीचा तिन्ही टेक्निकचा तर अवलंब केला जातो. त्याचप्रमाणे काही ब्रिदिंग टेक्निक पण मी करून घेतो क्लायंटकडनं की जेणेकरून जे रिलॅक्सेशन जी थेरपी आहे त्यांचा थकवा पण दूर व्हावा. जसे की आता हेड मसाज मी सुरू करतो फुल बॉडी मसाजमध्ये. हेड मसाज करताना हेड मसाज करताना एकतर रिलॅक्स वाटण्यासाठी आपण थेरपी करतो ते बरं वाटतं, पण क्लायंटच्या मनात बरेच सारे विचार येत असतात, आधीचे विचार तेव्हा किंवा पुढं काय करायचे, तर त्याला कोण कंट्रोल करू शकत नाही. पण अर्थात त्याची संख्या तर आपण कमी करू शकतो. त्यासाठी ब्रिथिंग टेक्निक दिली जाते किंवा एक त्यांना श्वास काउंट करायला सांगतो किंवा शंभर ते एक काउंट करा, म्हणजे आलेला श्वास श्वास आपण जो घेतो, श्वास आणि उच्छ्वास ही जी सायकल झाली की त्याला एक आकडा द्या, हंड्रेड असा आकडा द्या आणि मग शंभरपासून उलटं डिसेंडिंग शंभर नव्याण्णव एक असं श्वास मोजत राहा, जेणेकरून त्या विधीमध्ये म्हणजे ते जस्ट एंगेज होतात आणि मग आपोआप तो विचाराचा जो सेट असतो तो थोडासा विचाराची शृंखला कमी होते. आता विचार येतच नाही असं नाहीये, पण एक विचाराची शृंखला कमी कमी होत एक खूप एक डीप रिलॅक्सेशनमध्ये जातात.
हम्म.
मग अर्थात ते म्हणजे प्राणायाम म्हणून किंवा ब्रिथिंग टेक्निकचा एक उपयोग होतो त्यामध्ये.
हम्म.
त्यानंतर ना मायक्रो एक्सरसाइज स्ट्रेचिंग मी करून घेतो त्यांच्याकडून, कारण काही जे मुवमेंट आहेत ते रिस्ट्रिक्ट झालेले असतात, तर थोडेसे मसल्स रिलॅक्स केले, आता खांद्याचे मसल्स रिलॅक्स केले, खांदा आणि अराउंड स्कॅपुला जो आहे तो जर आपण रिलॅक्स केला तर पूर्णपणे हाताची आणि खांद्याची सुधारते. आणि त्यानंतर मानेचे हे खूप महत्त्वाचं आहे, कारण वेगस नर्व ॲक्टिव्हेशनसाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि मान, खांदा आणि स्कॅपुला जेव्हा मोकळा होतो, स्ट्रेचिंग त्यांना दिले जातं, मायक्रो एक्सरसाइज, आणि त्यांच्याकडे एक्सरसाइज करून घेतले जातात की तुम्ही एक्सरसाइज काही करत नाहीत ना, तर निदान हा एक कराच तुम्ही. आणि खास करून जे जर बैठं काम आहे आणि स्क्रीन टाईम आहे त्यांना, तर खास करून हात, खांदा आणि मानेची एक्सरसाइज तर सांगतो आणि त्यांना म्हणतो की दहा पंधरा मिनिटांनी तुम्ही हे रोज तुम्ही करत राहा, ॲड करा किंवा हवं तर अलार्म लावा, रिमाइंड लावा, पण करा.
हम्म.
तर हेड मसाजमध्ये ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि तो खरा हेड मसाज की जेव्हा तुमचे नेक, शोल्डर्स आणि स्कॅपुला हे जेव्हा रिलॅक्स होतात त्यावेळेस तो खरा हेड मसाज.
हम्म.
हेड मसाज म्हणजे फक्त जिथे केस आहे, डोके तिथेच नाही आहे, नुसतं चंपी करणं डोक्याची आणि तेल लावून तर हेड मसाज तो प्रॉपर नाही आहे.
हम्म.
त्यामध्ये पूर्ण जोडलेले आहेत ना, इंटरकनेक्टेड आहेत.
हम्म.
जेव्हा मान तुमची रिलीज होईल त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही प्रॉपरली उजवीकडे, डावीकडे, वरती, खाली अशा पद्धतीने बघू शकता. नाही तर रिस्ट्रिक्टेड मुवमेंट असतात. उजवीकडे एवढं बघितलं जातं तर डावीकडे फक्त एवढंच बघितलं जाईल. तर लक्षात येतं पोश्चरवरनं की पूर्ण मुवमेंट नाही आहे. मग त्याला मग त्याचीच निगडीत आहे मणका, मग फोकस केला जातो मणक्याकडे, जे सर्वायकल बोन म्हणतात, हे सर्वायकल सी सेवन.
हम्म.
मग त्याचं थोडंसं अलाइनमेंट, अलाइनमेंटचा एक भाग आहे, म्हणजे अर्थात मॅन्युअल अलाइनमेंट, पण त्याच्याने खूप फरक पडतो प्रमाणात. तिथले मसल्स मोकळे करणं महत्त्वाचं आहे सर्वात जास्त, स्ट्रेचिंग देणं या पद्धतीने. आणि मग ते अनुभवलं जातात. आणि मग ब्रिथिंग करताना ना हे अनुभवलं गेलं की सुरुवातीला ब्रिथिंग करताना त्यांना जरा जड होतं किंवा श्वास घेताना एफर्ट्स घ्यावे लागतात, पूर्णपणे असं त्यांचे खांदे वगैरे असे वर उचलले जातात, असे दीर्घ श्वास त्यांना घ्यावा लागतो. पण जसं जसं थेरपी सेशन होत जातं, बॅक मसाज वगैरे आपण करतो, तर ना त्यांना आपोआप स्मूथनेस येतो.
हम्म.
म्हणजे डेप्थमध्ये श्वास म्हणतो ना, गहरा श्वास, ते कमीत कमी श्वास त्यांना घ्यावा लागतो, पण ऑक्सिजनचा पुरवठा त्यांना आपोआप मिळतो जास्तीत जास्त. एकदा बॉडी ऑक्सिजनेट झाली पूर्णपणे तर त्यांना स्मूथली ते श्वसन होतं, ते अनुभवले जातात. तर हा जो फरक आहे तर त्यांना तो सांगितला जातो, आता बघा सर तुमचं श्वसन कसं आहे, श्वसन कसं वाटतंय आधीपेक्षा, स्मूथ आहे का? हो, तर त्यांना कळतं.
सात सेकंदात तुम्ही touchheal थेरपी काय आहे ते सांगा.
अच्छा, नमस्कार, मी संदीप कुलकर्णी. touchheal थेरपी म्हणजे फक्त मसाज करणे नाही, ऑइल लावून तेल लावून मसाज करणे नाही, तर तुमच्या मसल्समध्ये असलेला स्टिफनेस, रिजिडनेस आणि नॉट्स हे ओळखणे, आयडेंटिफाय करून तो दूर करणे, की जो तुम्ही अनुभवाने, स्पर्शाने आणि रेंज ऑफ मोशननी तुम्ही अनुभवू शकता, की ज्याच्यामुळे तुम्ही खूप तंदुरुस्त आणि ताजेतवानं तुम्हाला फील होईल. आणि अशा पद्धतीने जर तुम्हाला फील झालं तरच तो मसाज असेल, नाहीतर मसाजच्या नावाने नुसती फसवणूक. की जर आपण तुम्ही इतर स्पामध्ये जाऊन फक्त ॲम्बियन्सचा फील घेताय, अरोमा फील घेताय, स्पर्श थेरपीचा स्पर्श अनुभवताय आणि त्यानंतर एक welcome juice किंवा आफ्टर welcome juice किंवा ड्रिंक काही एखादं घेतला तुम्ही, तर त्याच्याने तुम्हाला जी अनुभूती मिळेल तर असं तसं तुम्हाला ते रिलॅक्स वाटणारच आहे. पण तुम्हाला अनुभवता आला पाहिजे शरीराचे मसल्स तुमचे मोकळे झालेत का नाही, हे खूप सर्वात महत्त्वाचं आहे. तर फसवणूक टाळा आणि योग्य ती touchheal थेरपी अनुभवा, हेच मी तुम्हाला सांगू शकतो. तुम्ही सर्वांनी एक तीस सेकंद डोळे बंद करा आणि स्वतःला एक प्रश्न विचारा, मी दैनंदिन माझ्या जीवनात एक्सरसाइज करत असेल किंवा नसेल, तरी शरीरामध्ये कुठे कुठे ताण येतोय, कुठे कुठे थकवा आहे जाणवतोय किंवा मनाच्या लेवलला कुठे कुठे ताण आणि थकवा आहे आणि ते जर दूर करायचं तुम्हाला जर असेल तर नक्कीच संपर्क करा touchheal थेरपीला. touchheal थेरपीबद्दल अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क करू शकता, हा नंबर दिलेला आहेच आहे.
धन्यवाद सर आमच्या शो मध्ये आल्याबद्दल, कारण बऱ्याच गोष्टी आम्हाला मसाजसाठी कळल्या ज्या आतापर्यंत ज्या गैरसमज होते तेही दूर झाले ऍक्च्युली बघायला गेलं तर, कारण जसे लोकांचे असतात समज ते सगळ्यांचेच ऑलरेडी समज असे गैरसमज भरपूर आहेत जास्ती चांगल्या गोष्टींपेक्षा, पण ते जास्ती दूर झाले तुमच्या ह्याच्याने.
बरोबर.
आणि बऱ्याचशा गोष्टी नवीन कळल्या की अशाही प्रकारचे वेगवेगळे मसाज आहेत आणि मेनली होम व्हिजिटमध्ये या गोष्टी होऊ शकतात, आपल्याला कुठे जायची गरज नाहीये. सो त्या ही गोष्ट खूप जास्ती चांगली आहे लोकांसाठी आणि सिनियर सिटीजनसाठी जास्ती बेस्ट आहे की तुम त्यांच्या होम व्हिजिटमध्ये तर त्यांचं सगळं होत असेल तर याहून चांगलं काय.
येस येस नक्कीच धन्यवाद तुम्हाला पण संधी दिली.
सो धन्यवाद.
आणि हे एक नक्की सांगू शकतो मी की थेरपी जी आहे ही थेरपी ही मॅन्डेटरी आहे का आहे तर फ्रिक्वेंटली तुमच्या दैनंदिन ह्याच्यामध्ये मेंटेनन्स ॲक्टिव्हिटी म्हणून हे महत्त्वाचे आहे. म्हणजे तो तुम्ही काही जर व्यायाम प्रकार करत असाल तर त्याबरोबर त्या जोडीला हा पूरक आहे आणि मेंटेनन्स ॲक्टिव्हिटी अर्थात प्रत्येक शरीर प्रकृतीनुसार प्रत्येक इंडिव्हिज्युअलनुसार त्याचं वारंवारता फ्रिक्वेन्सी जी आहे थेरपी घेण्याची ती वेगळी असेल, पण नक्कीच तुम्ही जो तुमचा आहार आणि एक्सरसाइज आहे हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणूनच आमचे touchheal थेरपीची जी टॅगलाईन आहे, ब्रीदवाक्य आहे, ते आहे आरोग्यातून आनंदाकडे, हॅपीनेस थ्रू health.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.
संदीप कुलकर्णी यांचं नॉलेज, अनुभव आणि टच हिलिंग बद्दलचं पॅशन खरंच माइंड आणि बॉडी दोघांना हलवून टाकणार आहे. जर तुम्हाला आजच्या एपिसोडमध्ये काही शिकायला मिळालं असेल, maybe about emotional release, energy blocks किंवा फक्त स्वतःच्या शरीराकडे लक्ष देण्याची गरज, तर हे नक्की शेअर करा. Until next time, keep listening, keep healing and remember, स्पर्श हे केवळ शरीरालाच नाही तर आत्म्यालाही हलवू शकतं. मी आहे धनेश कुलकर्णी and this was a bit different podcast. धन्यवाद.